सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत राष्ट्रीय मार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पुना नाक्यापासून तो शेळगी आपल्या हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे आपल्या या दोना नाक्याच्या इकडे अलीकडच्या बाजूला ज्या शेळकी भागातून टर्न घेतो तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो ट्रॉफिक एवढं मोठ्या प्रमाणावर आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात त्या ठाण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज त्याचं टेंडर निघाले नाही त्याचं चेटर पन्नास कोटीचं चेंडर वर्क ऑर्डर पण राहिलं त्याचं स्टील डिझाईनचं आज टेस्टिक कामाला सुरुवात झालेली आहे जे बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो आणि या कामामध्ये थोडा भाग थो। भाग आपल्या यार्डाचा मा जो मार्केट यार्ड त्यांच्या आवडींचा भाग आहे त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट म कमिटीची जागा आहे तिकडनं पुढं घ्या बाजूने ते घ्यायला पाहिजे जर हा लवकरात लवकर व्हावं आणि ह्या ह्यापासून लोकांच्या ज्या अपघाती होतात ज्या ॲक्सिडेंट सातत्यानं होतात अनेक जीव इथे या रस्त्यावर गेलेल्या आहेत या सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी आणि मिळणार आहे आणि या आपल्या बोरामणी नाक्यापासून ते थेट पत्रकार पत्रकार भुवनपर्यंत जो आपल्याला म न गेले सात वर्ष झालं ज्या फ्लॅओओं मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचे पैसेही केंद्र शासनाने जमा केले आहेत त्याचंही लवकरात लवकर काम व्हावं हो। यासाठी आता येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महानगर महानगरपालिकेचा चार्ज आपल्या जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे त्या जिल्हाधिकाऱ्यांनाही बैठक लावून लवकरात लवकर काम यासाठी विनंती करणार कर आहे कारण गेल्या सात वर्ष झालं महानगरपालिकेच्या ढिसाळ कामामुळं हा फ्लॅओओ होऊ शकला नाही पहिल्यांदा तो आपल्यावर सहाशे कोटीचं होता आता त्याचं तेराशे कोटी रुपये त्याचं एस्टिमेट झालेलं आहे म्हणजे महानगरपालिकेला कुठली जबाबदारी त्यांनी अंगावर घ्यायला तयार नाही काम करायला तयार नाही महानगरपालिकेचा जो आयुक्त आहे फक्त आपलं कसं फलं होईल किंवा आपल्या या सोलापूर शहराबद्दल कुठली काळजी नाही निष्काळजीपणाने वागत असते की त्यामुळंच हा सात वर्ष झाला हा एक लाव होऊ शकला नाही आणि आता जिल्हाधिकाऱ्याच्या ते चार्ज असल्यामुळे लवकरात लवकर होईल त्याचा प्रयत्न करतो माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका